भगवा महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी, छत्रपती संभाजीनगर. एका महत्त्वाच्या विषयाच्या संदर्भामध्ये आपल्याशी हितगुज करण्यासाठी मी आपल्या समोर आहे. दोन महत्त्वाच्या शासनाच्या योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, या दोन्ही योजना ह्या ज्येष्ठ नागरिकासाठी शासनाने घोषित केलेल्या आहेत. त्यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना जी आहे, जी पासष्ट वर्ष झालेल्या व्यक्तींना शारीरिक डोळ्यांचा, कानाचा किंवा पायाचा काही त्रास असेल तर त्यांना श्रवण यंत्र किंवा चष्मा किंवा तत्सम साहित्य घेण्यासाठी शासनामार्फत तीन हजार रुपयाचं अनुदान दिलं जाणार आहे. तर अशा सर्व पासष्ट वर्ष वयावरील नागरिकांसाठी आम्ही प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दिनांक तेवीस आणि चोवीस ऑगस्ट रोजी तपासणी शिबिर ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्या गावातील ग्रामपंचायतीमध्ये सदर योजनेचा अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जी आहे, ज्यांचं वय साठ वर्षापेक्षा जास्त आहे अशा वयोवृद्ध नागरिकांना देशातील शासनाने जाहीर केलेल्या यादीमध्ये समावेश असलेल्या एका तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी तीस हजार रुपयापर्यंतचं अनुदान शासन देणार आहे. त्या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी सुद्धा अर्ज भरण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीमध्ये सुविधा उपलब्ध करून देतो आहोत. तरी या दोन्ही योजनेसाठी साठ वर्ष वयाच्या वरील आणि पासष्ट वर्ष वयाच्या वरील सर्व समस्त वयोवृद्ध नागरिकांना विनम्र आव्हान आहे की आपण या योजनेचा अर्ज भरून या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.